अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samrth. Shree swami samrth सर्वांना तुम्हा सर्वांचे Swamichifamily with Poonamlifestyle स्वामी मी खूप खूप स्वागत करत आहे. बघा, स्वामींचा सेवा करण्याचा काळ चालू आहे. गुरूंना गुरुदक्षिणा देण्याचं काम आहे. म्हणजेच काय तर गुरुपौर्णिमा येत आहे. शिष्यांनी आपण जितकं गुरुंना देऊ तितकं गुरु आपल्याला आशीर्वाद स्वरूपी परत करत असतात. मग आपल्या परीने आपण जेवढी सेवा करता येईल तेवढी करायची असते. येत्या 20 जूनपासून सेवा प्रचंड चालू झाल्या. जर तुमच्या काही कारणानुसार राहिले असतील तर घाबरू नका, अजूनही संधी आहे. 1 जून ते 1 जुलै ते 10 जुलैपर्यंत सेवा प्रचंड करू शकतो आपण. ह्या 9 ते 10 दिवसात खूप सेवा होतात. पण त्या सेवा केवढ्या करायच्या, किती करायच्या आणि नेमकं काय करायचं ह्याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहे. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आधी कुठे न थांबवता संपूर्ण भाग खूप लाभदायक, खूप सेवेचा असणार आहे आणि याने तुम्हाला खूप लाभ होणार आहे. तुमच्या घरातील निगेटिव्हिटी, तुमच्या घरातील वाईट साईड गोष्टी, तुमच्या घरात वादविवाद, उद्योगधंद्यात काही प्रॉब्लेम येत असतील, घरात व्यसनाधीनता, नवरा बायकोंची भांडणं, बरेचसेच असे आरोग्याच्या तक्रारी, मुलांच्यात बघा काही मानसिक तज्ज्ञ तुमच्या घरात असेल, मानसिक रोगी असेल, ह्याच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला रिझल्ट मिळून जाणार आहे. तर किती सेवा करायच्या, कशा सेवा करायच्या याची संपूर्ण माहिती शांततेत ऐका आणि खूप लाभ असतो. स्वामी समर्थ महाराजांच्या केलेल्या सेवा कधीही वाया जात नाहीत. महाराज कधीही कुणाचं ऋण ठेवत नाहीये. पण ज्या त्या काळात जर आपण सेवा केल्या तर प्रचंड लाभदायक असतात आणि त्या सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या पण पोचल्या जातात. जसं की आपण गुरुचं गुरुदान आपण देणार आहोत गुरुपौर्णिमेला, त्याच्या आधी हा सेवा करून एक सेवेचा सप्ताह निर्माण करायचा असतो. सगळ्यात महत्त्वाचं, आपण सकाळची देवघरात पूजा करतो. पूजा झाल्यानंतर क्रमशः 3 अध्याय 11 माळी जप, म्हणजे ही आपली नित्यसेवा झाली. त्यानंतर करायच्या कोणत्या सेवा आहेत बघा. आपण स्वामी समर्थ महाराजांना आज्ञा करायची की आपली नित्यसेवा क्रमशः चालूच असणार आहे, म्हणजे चालूच असते. त्याच्यानंतर एक्स्ट्रा सेवा काय करायची बघा, 1 जुलैपासून ते 10 जुलैपर्यंत एक 10 दिवस क्रमशः 1 ते 21 अध्याय सारामृतचे पठण झालेच पाहिजे. उईत तुम्ही सकाळचे 11 माळी जप करत असाल तरी पुन्हा एकदा 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप हा तुम्हाला करायलाच पाहिजे. त्यानंतर बघा, 24-24 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 24 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 24 वेळा गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र, ह्या मंत्राचे सुद्धा 24-24 वेळा पठण झाले पाहिजे. आता तुम्हाला मी सांगते की तुम्ही म्हणाल आम्हाला भरपूर कामं असतात, आम्हाला कसा वेळ मिळणार ताई, किंवा आम्हाला वेळ नसतो. बघा, तुम्ही कोणते काम करता, गृहिणी असाल, स्वयंपाक करता करता तुम्ही पठण करा, तुमच्या शेजारी नित्यसेवा करा. असा कोणीही सेवेकरी नाहीये की त्याचे हे मंत्र पाठ नाहीयेत, प्रत्येकाच्या पाठ असतात.
तर तुम्ही स्वयंपाक करता करता करा. असं काही नाही आहे की ती देवघरातच बसून तुम्ही हे मंत्राचे पठण केले पाहिजे. प्लस तुम्हाला 30 ते 35 मिनटं किंवा कोणाला 1 तास लागत असेल तेवढा तुम्हाला देवघरातच बसावं लागणार आहे. काय तर सारामृतचे पारायण, सारामृतचे पारायण त्या बसल्या जागेवरच करायचं आणि बसल्या जागेवरच 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. हे मात्र कुठेही करायचं नाहीये, हे फक्त देवघरातच करायचं आहे. ह्या दुसऱ्या सेवा आहेत त्या तुम्ही स्वयंपाक करता करता, तुम्ही नोकरीला असाल तिथे सुद्धा तुमच्या मनोभावी चालू असेल मंत्रपठण तरीही हरकत नाहीये. ह्या सेवा खूप गणपतीच्या असतात. आता मी तुम्हाला सांगते या सेवेने तुम्हाला काय फायदा होणार. तुमच्या घरात मनोरुग्ण असेल, तुमच्या घरात सातत्याने आजारी व्यक्ती पडत असेल, खूप औषधं खूप ट्रीटमेंट करताय तरीही इलाज म्हणजे होत नाहीये किंवा त्याच्यावर काही प्रभाव पडत नाहीये, सतत माणूस किकलेला असतो, एक व्यक्ती आजारी पडली की संपूर्ण घर आजारी असतं, सगळ्यांनी अनुभव घेतला असेल या गोष्टीचा. मग असं न होण्यापेक्षा प्रत्येकाला हे भोग न भोगावे यासाठी आपण काय करायचं, आपल्या घरात वल्गा सुक्तचं रोज पठण करायचं. जर तुम्हाला रोजच्या रोज करता येत नसेल, जुलैपासून ते 10 जुलैपर्यंत वल्गा सुक्तचं पठण 11-11 वेळा करायचं. आता हे वल्गा सुक्तचं पठण करताना स्वामींना आज्ञा करायची की माझ्या घरात हे आजारी व्यक्ती आहेत, त्यांना बरे वाटू दे, त्यांचं काही गुणदोष असेल ते पूर्णपणे बरे करा स्वामी महाराज, आणि आमच्या घराला, आमच्या घरापासून ह्या गोष्टी वंचित राहू द्या. बघा महाराज ऐकून घेतात. ह्याच्यानंतर तुमच्या घरात नवरा बायकोंचे सतत वाद होत असतील, सासू सुनांचे असेल, तरीही तुम्ही वल्गा सुक्त वाचू शकताय. की असं काही नाही आहे की आजारालाच फक्त हे एवढं लागू राहतं. बघा हे गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमच्या घरातील बरेचसेच मनोरुग्ण, आजारी, नवरा बायकोत वाद, बहिणी भावंडात वाद, भावाभावात वाद, सासू सुनेत वाद, सासू सासऱ्यात वाद, बाप मुलात वाद हे पूर्णपणे बंद होणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही क्रमशः 21 अध्याय वाचणार आहात. हे काय होणार आहे, तुमचं कुठंतरी काम थांबलेलं आहे, तुमचे पैसे अडकून राहिलेले आहेत, ते तुम्ही महाराजांना आज्ञा करायची. ती व्यक्ती तुम्हाला पैसे देतो म्हणते पण देत नाही, तुमचेच पैसे तुम्हाला भीक मागल्यासारखी त्या व्यक्तीला मागावी लागतात, तुम्हाला खूप त्याचं टेन्शन आलेलं आहे, तर तुम्ही घाबरू नका, तुमचे पैसे परत मिळणार आहेत. हे तुम्ही पठण करणार आहात तेव्हा महाराजांना आज्ञा करायची. त्याच्यानंतर पहा तुम्ही 11 माळी जप करणार आहात, तुमचं क्रमशः नित्यसेवेचं तर आहेच आहे, त्याच्यानंतरचे हे 11 माळीचे स्वामी समर्थ महाराजांचे जे तुमचा जप चालू आहे त्या जपाने काय होणार आहे तर महाराज तुम्हाला जपणार आहेत. पुढच्या ह्याच्यापर्यंत महाराज तुमच्यावर कोणते वाईट प्रसंग येणार आहे, येत असतील, तुमच्या घरावर कोणतं अनैतिक घटना, विपत्ती, हानी होणार असेल त्यापासून महाराज तुम्हाला जपणार आहेत. हे जपण्याचं जपाचा मंत्राचा अर्थ आहे, ह्यासाठी तो 11 माळी मंत्र जप तुम्ही तो करायचा आहे. त्याच्यानंतर बघा बाकीच्या सेवा म्हणजे नवार्णव मंत्र, महामृत्युंजय मंत्र, लक्ष्मी विष्णू मंत्र, गायत्री लक्ष्मी मंत्र हे तुम्ही पठण करणार. ह्याचा फायदा काय होणार आहे? उद्योग व्यवसाय, नोकरी तुमच्या बढती मिळेल, उद्योग व्यवसायात बरकत होते, पगारात वाढ होते किंवा तुमच्या घरात शेतात वगैरे काही तुमचं जर लॉसमध्ये जात असेल तर ते होणार नाही आहे. कारण अशक्य असे स्वामींना काहीच नाही आहे, सगळी गोष्ट शक्य असतात. अशक्य ही शक्य करून दाखवतातच स्वामी, पण आपण केव्हा आपला वेळ स्वामी महाराजांना दिला तर आपल्या बाबतीत ही गोष्ट लागू राहते. तर निश्चितच आहे तुम्ही ह्या सेवा करणार आहात आणि तुम्ही करणारच आहात. इतके खात्रीने का सांगते की प्रत्येकजण अडकलेला आहे, कलियुगाचं युग आलेलं आहे, प्रत्येकांच्यावर वाईट शक्तीचा मारा आलेला आहे, निगेटिव्हिटी घरात पसरली गेली आहे. वाईट शक्ती खूप खूप ठिकाणी आढळते. एखादं सही बोलायला गेलं तर दुसरी व्यक्ती निगेटिव्हिटी बोलत असते. हेच कारण आहे कलीचं. कलीचा प्रभाव भरपूर ठिकाणी पडलेला आहे. प्रत्येक ठिकाणी ऐकत आहोत की काही ना काहीतरी प्रॉब्लेम येत आहे. हे प्रॉब्लेम्स येऊ नये, महाराजांनी आपल्याला जपावे, ह्यासाठी फक्त तुम्ही 10 दिवस 1 जुलै ते 10 जुलैपर्यंत प्रचंड सेवा करा, प्रचंड वेळ द्या आणि तुमच्यावर येणारे सगळे संकट दूर करा. असो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. कमेंट खाली तुमचे काहीही प्रश्न असो बिनधास्त विचारा, फक्त ते प्रश्न सेवा मार्गातीलच असावे, फक्त स्वामींच्या सेवेतीलच असावे. आपली सेवा ही dindori pranitsevamargaतीलच सेवा आहे. तुमचे काही शंका असतील, प्रश्न असतील ते कमेंटद्वारे निश्चितच विचारा. तुमचं त्या प्रश्नाचं त्या ह्याचं निवारण केले जाईल. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला बिनधास्तपणे नंबर मागा, तुम्हाला नंबर दिला जाईल, तुमचे प्रश्न व्हॉट्सअपद्वारे विचारू शकता. अदरवाईज आपले व्हिडिओ शेअर करा, घरोघरी स्वामी समर्थ महाराजांना पोचवायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या प्रोत्साहनामुळेच मला व्हिडिओ करायला खूप प्रोत्साहन मिळतं, आनंद मिळतो. म्हणून एक लाईक तर बनत आहे, एक लाईक झालंच पाहिजे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सांगितलेली सेवा, झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस खूप आनंदाचा, भरभराटीचा, सेवेचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते.